नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभा नेते, छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होतो. माझ्यासोबत माजी सरपंच सुरेशरावजी मुटकुळे पाटील आणि आमचे विद्यमान सरपंच पाठीमागं केशवराव क्षीरसागर, तरुण शिवसेनेचे नेतृत्व आणि आसोलगावचे नवनिर्वाचित सरपंच. सरपंच महोदय, अभिनंदन बुलंदसेना पक्षाकडून. आणि नुकतंच आम्ही छत्रपती संभाजीनगर आणि बदनापूर ग्रामीणला भेट दिलेली आहे. आता सध्या करमाडला आहोत. सकाळी पिंपरी राजाला भेट दिली. माझ्यासाठी विशेष त्यांनी छत्रपती संभाजीनगरला लोकसभेच्या आढावाकरता आम्ही आलो होतो. सरपंच साहेब, तुमचं अभिनंदन बरं का, वेळ दिल्याबद्दल. सुरेशराव.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
आणि त्याच्यामुळं मतदारसंघाच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि स्वराज्याचा बुलंद आवाज TV बुलंदसेना लाईक करा. आज आहे रविवार, स्पेशल दिवस आहे आनंदाचा. काही लोकांसाठी अडचणीचा असू शकतो, पण मी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की हे आई जगदंबे ह्या अडचणीतून सुद्धा सगळ्यांना मात करू दे आणि सुख आणि समृद्धी मिळू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आपलाच शिवभक्त, जालना लोकसभा नेते, संघर्षयोद्धा संतोष कोल्हे. जय शिवराय.